नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपला तीन ते चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला होता ज्यामध्ये मी स्वतः सांगितलं होतं की पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे व इथे माननीय कोकाटे यांनी सुद्धा सांगितलं होतं की एकतीस मार्च पूर्वी पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण आता नाराजी व्यक्त केलं जात आहे, कोणतेही पीक विमा म्हणजे कोणतेही पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. व या दरम्यान इथे जी आर सुद्धा आला होता, चार ते पाच दिवसापूर्वी इथे जी आर सुद्धा आला होता, ते सुद्धा आपण पाहिलं होतं. तुम्ही आता आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की कोणते कोणते जी आर आले होते. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत हा एक जी आर आहे, त्यानंतर एक ते चार ते पाच जी आर आले होते, म्हणजे खरीप हंगामा, रब्बी हंगामा, खरीप दोन हजार तेवीस व रब्बी हंगामा दोन हजार तेवीस चोवीस असे वेगवेगळे जी आर आले होते. पण आता शेतकरी बांधवांना पीक विमा कधी जमा होणार हा मोठा प्रश्न आहे आणि आपण इथे सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत की ही जी पहिली माहिती दिली होती ती खोटी होती का, का मनाचंच होतं. तर ही कोणतीही माहिती मनाचं नव्हतं, इथे ऑलरेडी जी आर आलेले आहेत व इथे सरकार सुद्धा सांगत आहे, म्हणजे माननीय कोकाटे साहेब सुद्धा सांग त्यांनी सुद्धा सांगितलं होते की एकतीस मार्च पूर्वी पीक विम्याचे पैसे येणार. पण आता हे पीक विम्याचे पैसे जमा होण्यास का बरं उशीर होत आहेत किंवा का जमा होत नाहीत याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा खात्यात कधी मिळणार याबद्दल आपण भरपूर अशा कमेंट्स बघितल्या आहेत किंवा शेतकरी बांधव कमेंट करत आहेत की आमचे पीक विम्याचे पैसे आले नाहीत किंवा कधीपर्यंत येणार आहेत. तर आपल्या बँकमध्ये कधीपर्यंत हे पैसे जमा होणार, तर पीक विम्याचे पैसे वाटपासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा घोषित करण्यात आले होते. या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलाच आहे की जे जी आर होता ते सुद्धा पाहिलं आहे. वेगवेगळे जी आर होते, खरीप हंगामा दोन हजार चोवीस करिता आहेत, त्यानंतर सर्वसमावेशक पीक विमा योजना अंतर्गत खरीप दोन हजार तेवीस मधील त्याच्यासाठी आहे, त्यानंतर रब्बी हंगामा दोन हजार तेवीस चोवीस मधील त्यांच्यासाठी आहे, त्यानंतर खरीप दोन हजार तेवीस व रब्बी हंगामा दोन हजार तेवीस चोवीस मधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनाचे प्राप्त होणारी अपेक्षित परतावा रक्कम तसेच खरीप दोन हजार तेवीस मधील ना-, नाकारलेल्या अर्जाची जमा शेतकरी हिस्सा विमा हप्ता असे वेगवेगळे हे जी आर आहे. आता आपल्या सर्वांनाच माहित आहे. तर हे पीक विमा दोन हजार चोवीस चे पैसे कधी जमा होणार, तर एकतीस मार्च पूर्वी का बरं नाही जमा झाले किंवा पेंडिंगला का पडले आहे? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बँकचे म्हणजे मार्च एंड सुरू होते व फायनान्शियल इथे जे क्लोजिंग असतं, इयर क्लोजिंग असतं ते मार्चमध्ये असतं. फायनान्शियल जे इयर क्लोजिंग असतं त्यामुळे बँकमध्ये भरपूर प्रेशर असतं बँकवाल्यांना किंवा बँकचे जे काही, अ, उलाढाली चालू असतात त्याच्यामुळे इथे हे पीक विम्याचे पैसे जमा होण्यास शेतकरी बांधवांना उशीर, हे एक मेन कारण आहे की तुमचे पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये का बरं आले नाही. तर ऑलरेडी ते बँक, अ, जे बँकर्स आहेत त्यांना फायनान्शियल इयर क्लोजिंगमुळे भरपूर इथे ट्रान्झॅक्शन्स होतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती प्रॉब्लेम झाले होते.
यासाठी नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे बाबत हे झालं आहे की अठ्ठावीस तारखेला देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की एकोणतीस पासून पैसे येणार, पण पैसे जमा कधीपासून सुरू झाले तर कालपासून दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून परवापासून सुरू झाले. व यावरती आपण व्हिडिओ पाहिलाच होता, आपल्या चॅनलवरती तो आधीच आला आहे व खरंच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे व ज्यांचे राहिले आहेत त्यांचे नक्कीच हे एक ते दोन दिवसांमध्ये पैसे जमा होणार आहे. तुमचे पैसे जमा झाले का नाही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे येणाऱ्या जे आठवड्यांमध्ये तुम्हाला हे म्हणजे दहा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच पीक विम्याचे पैसे येणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. जी आर काढलाय म्हणजे याबाबत खरंच महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे व खरीच माहिती आहे, काही असं खोटी माहिती नाही आहे की दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची इथे निधी वाटप करण्यात आली आहे तर मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे का येत नाहीत. हे जे रिझन सांगितलं मी तुम्हाला, कारण सांगितलं की तो जे बँकचे फायनान्शियल कंडिशन म्हणजे फायनान्शियल इयर क्लोजिंगमुळे इथे एकतीस मार्चमुळे भरपूर ताण पडतो, त्याच्यामुळे इथे बँकेकडे पाठवलेले पैसे बँकमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास उशीर होत आहे. त्यामुळे आता एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत तुम्ही पाहू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येणारच आहेत. त्यामुळे जी विमा कंपनी थेट बँकेकडे पाठवले आहेत व बँकेच्या माध्यमातून आपल्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच ही शेतकरी बांधवांना तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा, कारण शेतकरी बांधव आता सध्या चिंतेत आहे की सध्या आता वातावरण पण खराब आहे, पिकावरती रोग पडत आहेत, अवकाळी पाऊस पडत आहे, गारठा पडत आहे, त्याच्यानंतर इथे जे सीझन वाईज काहीच होत नाही, म्हणजे आता पावसाळ्यात पाऊस राहिला बाजूला, उन्हाळ्यातच पाऊस सुरू आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांना भरपूर टेन्शन आहे. पण आता हे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे, सरकारने हे वितरण केलेलं आहे, बँकेकडे आता लवकरच जमा होणार आहे, विमा कंपन्यांकडून आता बँकेकडे पाठवण्यात आले आहे व लवकरच हे जे लाभार्थी असणार आहे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.